आरिफ शेख, जिल्हाध्यक्ष, भूमी अभिलेख कास्ट महासंघ यांच्या हस्ते ग्लोबल मानव पब्लिक सेवा समितीचे पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष व ग्लोबल मराठी न्यूजचे संपादक फारुख गुलाब यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार समारंभ करण्यात आले. याप्रसंगी माजी नगरसेवक फैयाजभाई, खिलाफत फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष मोईन देशमुख, सामाजिक कार्यकर्ते खालिदभाई व समीरभाई व जमीर सय्यद, भाजपा जिल्हा व शहर अध्यक्ष रियाज कुरेशी, अमजद पैलवान, जुना मुकुंदनगर friend circle Ayan Deshmukh, Shahil Deshmukh, Parvez boss, Shaikh Shahrukh Shaikh, Sonu Shaikh, Zaid Shaikh, Shahrukh Shaikh, Arbaaz friend circle व माजी नगरसेवक मुदस्सर अहमद व स्मार्ट अहमदनगर आणि live Maharashtra one news, Alamgir news, smart Ahmednagar न्यूजचे संपादक नासिर सय्यद, स्मार्ट अहमदनगर न्यूजचे उपसंपादक सद्दाम सय्यद, फरहान शेख, इंडियन जर्नालिस्ट असोसिएशन तसेच आलमगीर न्यूजचे संपादक झहीर सय्यद व इंडियन जर्नालिस्ट असोसिएशन तहसील मीडिया प्रभारी शहबाज सय्यद, इंडियन जर्नालिस्ट असोसिएशन शहर उपाध्यक्ष असीम शेख यावेळी उपस्थित होते. दरबार चौक, मुकुंदनगर येथे सायंकाळी 10 वाजता सदर कार्यक्रम हा संपन्न झाला.